ब्राह्मण समाजाची बदनामी केल्याबद्दल खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल. हातकणंगले मतदारसंघात काल प्रचारादरम्यान राजू शेट्टी यांनी सैन्यात आपली पोरं जातात, देशपांडे कुलकर्णी जात नाहीत असे जातीवादी वक्तव्य केलं आहे. त्याविरोधात ब्राह्मण जागृती सेवा संघातर्फे त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. वास्तविक पाहता ब्राह्मण समाजाने स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशासाठी सर्वस्व अर्पण केलेले आहे. सैन्यातही सामान्य पदापासून अनेक महत्त्वाच्या पदावर ब्राह्मण समाजातील देशभक्त आहेत. असे असतानाही केवळ मतांच्या राजकारणासाठी त्यांनी हा जातीवाद केला आहे. शेट्टी हे लोकप्रतिनिधी असून त्यांना सैनिक हा जातीचा नसतो तर देशाचा असतो हे समजू नये, ही दुर्दैवी बाब आहे. सैनिकांची जात काढून सैनिकांचा आणि ब्राह्मण समाजाचा सुद्धा त्यांनी अपमान केला आहे, तरी त्यांच्यावर आपण आचारसंहिता भंगाची कारवाई करावी अशी मागणी राज्य निवडणूक आयोगाकडे आज करण्यात आली आहे. राजू शेट्टी यांनी माहिती घ्यावी. शहीद जनरल अरुणकुमार वैद्य यांच्यापासून विंग कमांडर अभिनंदनपर्यंत समाजातील प्रत्येकजण सैन्यात आहेत. Air marshal Bhushan Gokhale, colonel Arvind Joglekar, brigadier Hemant Mahajan, general DB Shekatkar यांच्यासारखी शेकडो नावं सांगता येतील, पण आम्ही त्यांच्याकडे ब्राह्मण म्हणून नाही तर देशाचे सुपुत्र म्हणून बघतो. अशा वक्तव्याबद्दल राजू शेट्टी यांचा जाहीर निषेध. शेट्टी यांनी ब्राह्मण समाजाची आणि सैनिकांची माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात महाराष्ट्रभरात आंदोलन करण्यात येईल असा इशारा ब्राह्मण जागृती सेवा संघातर्फे करण्यात आला आहे.